Hello there, my name is Nikhil आणि मी आज तुमच्यासमोर एक माझी marathi kavita प्रस्तुत करत आहे. कवितेचं नाव आहे घुसमट. तोही असा आणि तीही तशी काहीच समजत नाही. तोही असा आणि तीही तशी काहीच समजत नाही. दोघांमधल्या घुसमटीत काहीच उमगत नाही. दोघांच्या या गोंधळात उभा असा मी. दोघांच्या या गोंधळात उभा असा मी. प्रश्न असा हा प्रेमाचा काय करू मी? मन आणि मेंदू या दोघांचे हे युद्ध. मन आणि मेंदू या दोघांचे हे युद्ध. ती असो वा तो, काढा कोणीतरी मध्य. न सुटणारे हे कोडे सोडवाल का कोणी? न सुटणारे हे कोडे सोडवाल का कोणी? जमणार नाही बहुतेक देवा तुम्हीच थांबवा अनहोनी. असला कसला खेळ देवा असं कोण खेळतो? असला कसला खेळ देवा असं कोण खेळतो? त्याच्या आणि तिच्यामध्ये मीच नेहमी हरतो. पुढच्या जन्मी तटस्थ ठेव आत्ताच सांगून ठेवतो. पुढच्या जन्मी तटस्थ ठेव आत्ताच सांगून ठेवतो. भरकटलेल्या जीवाची एवढीच आस देतो. भरकटलेल्या जीवाला एवढीच आस देतो. तोही असा आणि तीही तशी काहीच समजत नाही. तोही असा आणि तीही तशी काहीच समजत नाही. दोघांमधल्या घुसमटीत काहीच उमगत नाही. दोघांमधल्या घुसमटीत काहीच उमगत नाही.